नमस्कार. Renuka Arts Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. मी अंजली पांडे Lalit लेख सादर करते. काळ आला होता पण. साधारणपणे 1984-85 साल असावं. त्यावेळी आम्ही यवतमाळ जिल्ह्यात दिग्रस येथे होतो. पशुवैद्यकीय चिकित्सालयाच्या निवासस्थानात आम्ही राहत होतो. ते निवासस्थान अगदीच दोन खोल्यांचे होते आणि खोल्याही अतिशय लहान. आवार खूप मोठे, सुमारे 200 फुटांवर चिकित्सालय. त्याच्यासमोरच जनावरांना तपासण्यासाठी कठडा. सगळीकडे भरपूर मोठे वड, पिंपळ, कडुलिंब अशी झाडं. घर लहान असल्याची समस्या वगळता आवारात अतिशय प्रसन्न वाटे. झाडांच्या दाट सावल्यांमुळे उन्हाळाही सुसह्य असे. असाच एक वर्षी उन्हाळा संपला आणि पाऊस सुरू झाला. मोठ्या उत्साहात त्याचं स्वागत झालं. हळूहळू पावसाचे दिवस पुढे सरकत होते. पाऊसही वाढत होता. त्या रात्री असाच पाऊस सुरू झाला. 9च्या सुमाराला सुरू झालेल्या पावसाचा जोर हळूहळू वाढायला लागला. दोनच खोल्या, त्यातही समोरच्या अर्ध्या भिंतीला जाळी लावलेली. त्यातून पाऊस येऊ नये म्हणून व्यवस्था केली होती खरी, पण काही उपयोग नाही. किचन वगळता उरलेल्या खोलीत कॉट टाकलेला. हालचाल करायला कुठेही जागा नाही. मुसळधार पाऊस पडत होता. थोड्याच वेळात त्याने रौद्र रूप धारण केलं. माझे पती, मी आणि दोन मुलं, वय वर्षे 6 आणि 2, कॉटवर बसून होतो. पाऊस कमी होईल, थांबेल म्हणून वाट बघत होतो. घड्याळाचा काटा पुढे सरकत होता. पाऊस काही थांबायचं नाव घेईना. 12वरून केव्हाच काटा पुढे सरकला होता. मुलांना कशी तरी झोप लागली. आम्ही दोघे मात्र तसेच बसून होतो आणि एकाएकी कसलासा धाड धाड आवाज आला. लाईन गेलेली. समोरच्या पडवीत जाण्याची सुद्धा हिंमत होत नव्हती. तरीही बसल्या जागी टॉर्च लावून अंदाज घेण्याचा निष्फळ प्रयत्न केला. पण कसलं काय, कसला आवाज असेल याचा आम्ही दोघेही विचार करत होतो. नुसतेच तर्क सुरू होते, पण काहीही कळेना. अखेर आम्हालाही झोप यायला लागली. पावसाचं थैमान सुरूच होतं. कशी कोणास ठाऊक, पण केव्हा तरी आम्हाला झोप लागली असावी. जाग आली तो पाऊस थांबलेला होता. छान उजाडलं होतं. दवाखान्याचा कर्मचारी किल्ली मागायला येईल म्हणून दार उघडायला गेले तो झाडाची एक भली मोठी फांदी एकदम दारातून आत आली आणि तिथेच अडकली. अर्थात त्या दारातून जाणं येणं शक्यच नव्हतं, म्हणून मागचं दार उघडलं. प्रदक्षिणा घेऊन समोरच्या दाराकडे जायला निघाले तो लक्षात आलं, कडुलिंबाचं भलं थोरलं झाड उन्मळून पडलं होतं.
रात्रीचा आवाज या कोसळण्याचा होता तर त्याच झाडाच्या फांदीने समोरचं दार अडवलं होतं. ते झाड तिरपं कोसळलं ही देवाचीच कृपा. जर सरळ कोसळलं असतं तर त्या खोलीची भिंत कोसळली असती, तिच्या खाली आम्ही चौघही. ज्या क्षणी ते झाड कोसळलं त्यावेळी आम्ही फक्त आवाज ऐकला होता. आमच्यावर कुठला प्रसंग ओढवणार होता, आम्ही त्यातून कसे वाचलो याची आम्हाला त्या क्षणी काहीही कल्पना नव्हती. सकाळी ते बघितल्यावर जाणीव झाली आणि थरकाप उडाला. खरोखर काळ आला होता, पण ईश्वरानेच आम्हाला वाचवलं होतं. धन्यवाद.